एका कार्यक्रमात ओळख झाली. लॉजवर तिला भेटण्यासाठी बोलाविले. वारंवार केली मागणी, पण पुढे घडलं ते भयानक. अतिग्रे येथील हॉटेल सागरिकामध्ये प्रियकरानेच विवाहित महिलेची हातोडीने घाव घालून निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली. सुमन सुरेश सरगर असं मृत महिलेचं नाव आहे. यातील संशयित आदम गौस पठाण वयवर्ष बेचाळीस याला हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एका कार्यक्रमादरम्यान सुमन सरगर व पठाण यांची ओळख झाली. त्यानंतर त्याचं रूपांतर प्रेमात झालं. त्यामुळे त्यांच्यात वारंवार पैशाची देवाणघेवाण व्हायची. पठाणने वारंवार मागणी करूनही सुमन सरगर ही रक्कम परत देत नाही हे लक्षात येताच पठाणने लॉजवर भेटण्यासाठी तिला बोलावलं. सुमन सरगरे घेतलेले सात लाख रुपये ही रक्कम परत देणे शक्य नसल्याचं पठाण यांच्या लक्षात आल्यानंतर त्याने सुमन सरगर हिचा काटा काढण्याच्या हेतूने तिला अतिग्रे येथील सागरिका लॉजवर घेऊन गेला. तिथे सरगरच्या डोक्यामध्ये हातोडीचे घाव घालून तिची निर्घृण हत्या केली. यामध्ये तिचा तडफडून जागीच मृत्यू झाला. त्यानंतर विष प्राशन करून स्वतःला संपविण्याचा प्रयत्न केला. मात्र हॉटेलमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात ही बाब येताच त्यांनी आत्महत्येची घटना रोखत पोलिसांना माहिती दिली आणि या घटनेचा ताबडतोब उलगडा झालाय.